राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील विसरवाडी गावाजवळ रिलायन्स पेट्रोल पंपच्या समोर भरधाव वेगात चालून येणारे कंटेनर अचानक रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात उतरला. ही घटना दिनांक सव्वीस एप्रिल रोजी शुक्रवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात कंटेनर चालक सुखरूप असून मोठी दुर्घटना टळली आहे. वाहनधारकांकडून दिशादर्शक फलक लावण्याची मागणी होत आहे. कंटेनर एम एच शून्य चार के यू एकोणावीस एकोणचाळीस हा अहमदाबाद इथून धुळ्याच्या दिशेने फ्लिपकार्ट कंपनीचे पार्सलची डिलिव्हरी देण्यासाठी नागपूर येथे जात असताना उड्डाणपुलाच्या बाजूच्या रस्त्याने जायची दिशा कळली नसल्यामुळे त्याने अचानक ब्रेक दाबला. त्यामुळे कंटेनर चालकाचे नियंत्रण सुटल्याने कंटेनर महामार्गावरील रस्त्याच्या डाव्या बाजूला खड्ड्यात उतरल्यामुळे हा अपघात झाला असल्याची माहिती कंटेनर चालकाने दिली. विसरवाडी येथे नव्यानेच उड्डाणपुलावरून मार्गक्रमण सुरू केले आहे. तसेच नंदुरबार बायपास रस्ता देखील याच मार्गावर आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणतेही दिशादर्शक फलक किंवा सूचना फलक नसल्यामुळे वाहनधारकांमध्ये गोंधळ निर्माण होत असून त्वरित दिशादर्शक फलक लावण्याची मागणी वाहनधारकांनी केली आहे.